माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
श्रीकृष्ण शिक्षण प्रसारक मंडळ संचलित हंचाटे विद्यालय solapur येथे इयत्ता दहावी निरोप समारंभ आज दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी शाळेतील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा वार्षिक निरोप समारंभ मोठ्या उत्साहाने शाळेत पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मा rajkumar hanchate सर यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर भीमाशंकर बिरादार सर, मा पद्माकर हंचाटे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी तसेच शिक्षक मनोगत व विद्यार्थ्यांचे मनोगत देखील झाले. प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले डॉक्टर भीमाशंकर बिराजदार सरांनी त्यांच्या मनोगतामध्ये विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने कशा पद्धतीने परीक्षेस सामोरे जावे याबद्दल मार्गदर्शन केले. शेवटी अध्यक्षीय भाषणाला माननीय rajkumar hanchate सरांनी पेपर कशा पद्धतीने सोडवावे याबद्दल थोडक्यात माहिती दिली. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या.